अ, जय आदिवासी, जय जोहर. गेल्या अठरा दिवसापासून हे आमचं धरणे आंदोलन चालू आहे आणि आमच्या सामाजिक ज्या एकवीस मागण्या आहेत त्या एकवीस मागण्या मान्य व्हाव्या यासाठी आम्ही शासनाला वेळोवेळी विनंती करत आहोत. या शांततेच्या मार्गाने चाललेल्या आंदोलनाला आम्ही वेळोवेळी शासनाचं लक्ष वेधण्यासाठी सुरुवातीला आम्ही आमच्या आदिवासी पद्धतीने सूरवाद्य वाजवून शासनाचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला. त्याच्यानंतर दुसऱ्यांदा आम्ही घंटानाद देऊन शासनाचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला, पण आज अठरावा दिवस झाला तरी शासनाकडनं त्या पद्धतीची जी दखल घेतली गेली पाहिजे त्या पद्धतीची दखल घेतली गेलेली नाही. शासनाला आमची हीच विनंती आहे की जी आमची ट्रायबल ॲडवायझरी कौन्सिलची मीटिंग ही झाली पाहिजे, बैठक झाली पाहिजे. ती जर बैठक झाली तर त्या बैठकीमध्ये ज्या आमच्या मागण्या आहेत त्या मागण्या ते बैठकीमध्ये आमच्या लोकप्रतिनिधी आहेत, आमचे समाजाचे जे विद्यमान आमदार महोदय असतील, खासदार महोदय असतील किंवा मंत्री महोदय असतील, एकत्रितरित्या हे जेव्हा त्या मीटिंगमध्ये बसतील तेव्हा या मागण्यांवर चर्चा होईल आणि कुठंतरी सकारात्मक निर्णय त्या ठिकाणी घेतले जातील असे आम्हाला अपेक्षा आहे आणि आमची ती मागणी रास्त आहे. त्या पद्धतीने आम्ही वाटचाल करत आहोत, पण शासन कुठंतरी या गोष्टीकडं जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहेत का काय असं आम्हाला वाटतं आहे. पण शासनाला पुन्हा आमची विनंती आहे की लवकरात लवकर आमच्या मागण्या या मान्य झाल्या पाहिजे, नाहीतर येणाऱ्या बावीस तारखेला सोमवारच्या दिवशी आम्ही रस्ता रोको करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहा या ठिकाणी रस्ता रोको करण्याचं आयोजन हे या आंदोलनाच्या निमित्तानं आम्ही सर्व आदिवासी बांधव त्या ठिकाणी करणार आहोत आणि शासनाचं लक्ष वेधू इच्छितो की जर लवकरात लवकर जर मागण्या मान्य नाही केल्या तर पुढचं जे नियोजन आहे ते अजून तीव्र होईल अशी आम्ही शासनाला सुद्धा विनंती करतो आहे. शासन नक्कीच आमच्या या गोष्टीची दखल घेईल अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आणि शासनाला पुन्हा आदिवासी समाजाच्या वतीने हात जोडून विनंती करतो की लवकरात लवकर आमच्या या मागण्या आपण मान्य कराव्या, एवढ्याच या निमित्ताने विनंती करतो आणि थांबतो.